तर हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वांचं स्वागत आहे आपल्या पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे ते म्हणजे फॅमिलीसोबत रिसॉर्ट रिसॉर्ट नाही सॉरी बीचला चाललो आहे. चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा, एक पण पुढे स्किप नाही करा. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, आता बसू ना, आता गाडी रिव्हर्स घेत आहे. तर मित्रांनो, आता मी गाडीत बसलेलो आहे, फक्त मम्मी यायचा वेट आहे. तर आता मम्मी आले, आपण निघूया. आणि तुम्हाला माझी गाडीची एक फीचर सांगायला विसरलो, तुम्ही इथं बघू शकता सनरूफ पण आहे माझ्या गाडीमध्ये. तर आता बोईसर पूर्ण इलाका संपल्यावर जेव्हा गावात येईल तेव्हा मी तुम्हाला सनरूफ ओपन करून बाहेर निघून दाखवणार. तर चला मित्रांनो, आता मम्मी यायची वेळ बघूया, नंतर मग आपण निघूया. चला
My heart rages around like an ocean in my head, because there are so many things that I left unsaid.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे तो म्हणजे बोईसर शहरात. आणि आता पप्पा गेले ते म्हणजे काहीतरी काम करायला, म्हणजे का कामासाठी गेले ते बोईसर आतमध्ये बोईसरमध्ये. तर आम्ही इथं आता पार्किंगला पप्पांनी लावली गाडी कुठे, तिथं आम्ही आता आहोत. नंतर मग ते आल्यावर मग आपण जाऊ बीचवर, बघूया कधी येतात पप्पा. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला माझी स्कूल दाखवतो. ही पिवली कलरची बिल्डिंग माझी स्कूल आहे, तारापूर विद्या मंदिर आहे, त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये टी व्ही एम बोलतात. तर मित्रांनो, हा जो रोड चालला हा सर माझ्या स्कूलच्या आत इथं चालला आहे.
येताना दाखवतो शाळा.
येताना तुम्हाला शाळा दाखवतो. तर तुम्ही बघू शकता सनरूफ ओपन झालेला. आता मी वरती चाललो आहे, वरती आलेलो आहे मी.
आता आपण आलो इथे म्हणजे बीचच्या इथे, तुम्ही बघू शकता हा इथे कसं सौंदर्य एकदम सजलेलं. अरे मस्त एकदम सनसेट एकदम सूर्यवीर्यवरती आहे एकदम पूर्ण तिथपर्यंत तो बीच गेला एकदम. तर जाऊया मस्त पाण्यात जरा पाय आपले माखून येऊया एकदम पाण्यात जाऊन. पाणी किती आतमध्ये गेलं एकदम पूर्ण आतमध्ये. तर पहिले आम्ही इथपर्यंत असायचं ते पूर्ण आतमध्ये गेलाय तो. सनसेट काय एक नंबर येईल ना संध्याकाळचा. पब्लिक भरपूर आले इथे, तर बघू शकता तुम्ही. काशीद बीचची जी मजा आहे ना, काशीद बीच आमच्या इथे आहे ना मुरुडमध्ये काशीद बीच, त्याच्या एवढी तर मजा नाही. मित्रांनो आता मी चप्पल काढली आहे, तर मग ते चप्पल माखली तर मग एकतर तो खारट पाणी एकदम. चप्पल काढलेली आता आता चालले ते पाण्यात एकदम. मी पाण्यात आता प्रवेश करणार आहे. एक लाट आलेली आहे, ते बारीक आहे. अरे पॅन्टवरती करायला विसरलो. हे खारट पाणी म्हणून इथे फेस जास्त निघते पाण्याची. बघ तुम्ही इथे बघू शकता. पॅन्ट भिजली माझी अर्धी.
Over the edge, feel like I'm floating through the air.
The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted.
तर मित्रांनो, आता ही जी बीच आहे अलीवाडी बीच, ह्याच्यापेक्षा चांगली तर आपली काशीद बीचच आहे, जी मुरुडमध्ये येते ना काशीद बीच, ती चांगली आहे ह्याच्यापेक्षा. ही तर कायच नाही त्यासमोर, काशीद बीच एक नंबर. आणि इथं जास्त म्हणजे एवढी पण पब्लिक नाही, पण आपल्या इथे जास्त पब्लिक असतं काशीद बीचला, इथं जास्त पब्लिक नाही. मी पवलो असतो नाही पवलो, कारण की कपडे मी आणले नाही नुसते म्हणून. पण असं चांगलं आहे दिसायला बी एकदम चांगला आहे तो बीच. बघू शकता किती मोठ्या मोठ्या लाट्या, एक नंबर.
My heart rages around like an ocean in my head, because there are so many things that I left unsaid. I can almost feel you walking in the distance, but I know that it's not real.
तर मित्रांनो, हा जो सूर्य आहे ना हा आता जरा जरा खाली चाललेला आहे आणि हा जो पाणी आहे ना तो हळूहळू हळूहळू पुढे जात आहे जात आहे. आणि हा जो पाणी आहे ना भरपूर गरम आहे, भरपूर म्हणजे भरपूर, कारण की सूर्याचा टेम्परेचर या पाणीवर पडतो ना, म्हणून तो पाणी गरम होतो. कारण थंड पुढे असेल थंड, पण इथं गरम आहे. तुम्ही बघू शकता तिथे सनसेट व्हायला जास्त टाईम नाही लागणार आहे. आणि इथे मी, बापरे मोठ्या मोठ्या लाटा आहेत इथे. ए झाली माझी पॅन्ट ओली.
मित्रांनो तुम्ही इथं माझी पॅन्ट बघू शकता, भरपूर ओली झालेली आहे. आता याला सुकायला अर्धा तास तर लागेलच मला वाटतं. फॅन खाली ठेवला तर लगेच होईल. आता असं आता असं ठेवला तर या नॅचरल हवाने तर मग टाईम लागेल जरा. वा वा तिला झाली पॅन्ट ओली पूर्ण फुल. जसं मित्रांनो ते संध्याकाळ म्हणजे जास्त संध्याकाळ होत चालली आहे तसे तिकडे पब्लिक पण जास्त वाढत चाललेली आहे. इथं बघू शकतात भरपूर पब्लिक आलेली आहे इथं आता. मित्रांनो तुम्ही इथं बघू शकतात ही जी कंपनी आहे ही तारापूर बोईसरची अणुविद्युत केंद्र कंपनी आहे. ही ही खूप मोठी कंपनी आहे. ही एक प्लॅन्ट आहे बोईसरची जी भरपूर फेमस आहे आणि या इतिहासामध्ये पण आहे ही कंपनीचं नाव.
Over the edge, feel like I'm floating through the air.
तर मित्रांनो जशी जशी संध्याकाळ होत चालली तशी तशी लाटांची स्पीड पण एकदम स्पीड एकदम फास्ट व्हायला चालली आहे. तुम्ही बघू शकता किती फास्ट आहे इथं, किती फास्ट आहे तुम्ही बघू शकता. पॅन्ट अर्धी माझी भिजवली पाण्याने, काय करू आता, व्हिडिओसाठी करायला लागतंय. तर मित्रांनो तुम्ही इथं एकदा लास्टला अजून एकदा बघू शकता इथे सनसेट आता झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चला आता मित्रांनो आपण चाललो आहे आता घरी, चला जाऊया. तुम्ही इथं बघू शकता तिथे या अलीवाडी बीचमध्ये पोरांची पण सोय आहे, छोट्या छोट्या पोरांची. जो पालना विलना झुला विला सगळं लावलेलं आहे, इथं बसायची पण जागा आहे. तुम्ही इथं बघू शकता लोक इथं बसलेले आहेत. तिथं आमची गाडी पार्किंग आहे, वीस रुपये घेतले पार्किंगवाल्यांनी पण. आणि असा काय एकदम माहोल आहे इथे, एक नंबर माहोल आहे. नारळाची झाडं इथं भरपूर लागतात, कारण बीच साईडला नारळाची झाडं जास्त लागणार ना. आणि मला एक एक इथं चांगलं दिसतं, इथं जम्पिंग ट्रम्प पण आहे पोरांसाठी, इथं बाकी सगळं पण वस्तू आहे. चला आता मित्रांनो जाऊया. मित्रांनो आता परतीच्या प्रवासावर आहोत, बघू शकता एकदा तुम्ही व्ह्यू बघू शकता इथनं. मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता आता आम्ही पियत आहोत तुम्ही शिकंजी सरबत, इथचा भरपूर फेमस आहे शिकंजी सरबत. तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे म्हणजे घरी. आता तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नवीन असेल तर पुढच्या व्हिडिओला पण बघा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे भारत.